लोकसभा निवडणूक म्हटलं की प्रचार आला, प्रचार म्हटलं की सोशल मीडिया आलं आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर केला गेला. यावेळेसची जी Beed loksabha मतदारसंघातली निवडणूक होती ती देखील एक हाय व्होल्टेज निवडणूक होती. सुरुवातीला असं वाटत होतं की महायुतीचे उमेदवार pankaja munde यांच्यासाठी ही निवडणूक अतिशय सोपी जाणार आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार bajrang sonawane हे त्यांचे विरोधक होते आणि म्हणूनच pankaja munde यांना ही निवडणूक सोपी जाईल का असं वाटत होतं. मात्र शेवटच्या क्षणी सगळं बदललं आणि pankaja munde यांचा पराभव झाला. हे सगळं सुरू असताना सोशल मीडियाचा या सगळ्यासाठीच अर्थात प्रचारासाठी प्रचंड वापर केला जात होता. या दरम्यान पंकजा मुंडेंचा जेव्हा पराभव झाला त्यानंतर त्यांचा पराभव जितका त्यांच्या जिव्हारी लागला तितकाच तो त्यांच्या कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागला असंही दिसून येत आहे. pankaja munde यांचा पराभव झाला, बजरंग सोनवणेंनी साधारण 6000पेक्षा अधिक मताधिक्यानं त्यांचा पराभव केला आणि त्यानंतर दोन कार्यकर्त्यांनी त्यांचं आयुष्यच संपवलं. बीडमध्ये नेमकं काय घडलं हे आपण आज या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. बीडमधलंच दिघोळ आंबा हे गाव, तिथला pankaja munde यांचा समर्थक पांडुरंग सोनवणे. खरं तर पांडुरंग सोनवणे हा pankaja munde आणि धनंजय मुंडे यांचा कट्टर समर्थक होता असं म्हटलं जातं. तो एक ऊसतोड कामगारही होता. pankaja munde यांचा पराभव झाला आणि त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांनी एक चिठ्ठीही लिहिली होती. पंकजा मुंडेंचा पराभव हा त्याच्या इतका जिव्हारी लागला की त्यांनी स्वतःचं आयुष्यच संपवलं. त्याचे जवळचे नातेवाईक आणि घरच्यांनी देखील हेच सांगितलं की पंकजा मुंडेंचा पराभव झाल्यानंतर तो प्रचंड डिस्टर्ब्ड होता आणि त्याला हा त्यांचा पराभव स्वतःचाच वाटत होता आणि त्याचा हा प्रचंड जिव्हारी लागला आणि म्हणूनच त्यांनी स्वतःचं आयुष्य संपवलं. तर दुसरीकडे आणखीन एक अशीच घटना समोर आली.
पंकजाताई नाही जर आली तर सच्चा गेला.
दुसरी घटना ही लातूरमधली आहे. लातूरमधल्या अहमदपूर तालुक्यातील येस्तर गावचा रहिवासी सचिन मुंडे, त्यांनी देखील मी स्वतःचं आयुष्य संपवून घेईन असं एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी असं म्हटलेलं होतं की pankaja munde जर निवडून नाही आल्या तर सचिन गेला आणि हाच व्हिडिओ निकाल लागल्यानंतर प्रचंड व्हायरल व्हायला लागला. 7 जूनला सचिन मुंडे हा एका रस्त्याच्या कडेला लोकांना सापडला आणि त्यांनीही त्याचं आयुष्य संपवून घेतलंय कारण पंकजा मुंडेंचा पराभव झाला असं म्हणण्यात आलं. मात्र खरं तर जेव्हा पोलिसांनी याची चौकशी केली त्याच्यानंतर असं लक्षात आलं की हा एक अपघात होता. बोरगाव पाटीजवळून एक ST जात होती आणि त्या STच्या खाली येऊन सचिनचा अपघात झाला असं स्पष्ट झालं. पोलिसांनी देखील तो ST चालक आणि ती जी ST होती त्याला ताब्यात घेतलेला आहे. मात्र सोशल मीडियाचा हा व्हिडिओ इतका व्हायरल झाला की त्यानंतर त्यांनी आत्महत्या केली आहे असं खरं तर सोशल मीडियावरती सगळीकडे बोललं जायला लागलं आणि नंतर पोलिसांनी जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांनी असं सांगितलं की हा अपघातच आहे आणि निष्काळजीपणाचा जो गुन्हा होता तो त्यांनी ST चालकावरती लावलेला आहे. खरं तर या दोन्ही प्रसंगांमधनं आपल्याला हेच कळतं की कार्यकर्त्यांची जी भावना असते त्यांच्या नेत्यांप्रती ती किती स्ट्रॉंग असते आणि त्यांचं किती एक त्यांचं इमोशनल कनेक्शन असतं त्यांच्या नेत्यांशी, हेच खरं तर या दोन्ही घटनांमधून सिद्ध होतं. सचिनचा हा व्हिडिओ किंवा सचिनबरोबर जे झालं तो जरी एक अपघात असला तरी हा त्याच्या सोशल मीडियाचा जो व्हिडिओ होता तो इतका व्हायरल झाला की त्यानंतर सोशल मीडियावरती प्रचंड प्रतिक्रिया यायला लागला आणि pankaja munde यांच्यावर टीकाही व्हायला लागल्या. शेवटी pankaja munde यांनी देखील एक वक्तव्य केलं. त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावरती ट्वीट करत त्यांनी सगळ्या लोकांना त्यांची जी भावना होती, त्यांची जी खदखद होती ती बोलून दाखवली. pankaja munde नेमकं काय म्हणाल्या ते आपण बघूयात. pankaja munde असं म्हणाल्यात, स्वतःच्या जीवाला धक्का तोच लावेल ज्याला माझ्यावर प्रेम किंवा श्रद्धा नाही. मी लढते आहे, संयम ठेवते आहे, तुम्हीही सकारात्मकता दाखवा आणि संयमानं राहा. कोणी माझ्यासाठी जीव देणं कळतंय का किती कठीण आहे माझ्यासाठी? मला प्रचंड अपराधी आणि दुःखी वाटतंय. मी स्वीकारला आहे आणि पचवला आहे पराभव, तुम्हीही पचवा. अंधारी रात्रीनंतर सुंदर प्रकाश असतो, तुम्ही माझ्यासाठी जीवनातील प्रकाश आहात. शांत व सकारात्मक राहा, प्लीज प्लीज. त्यानंतर त्या असंही म्हणालेल्या आहेत की माझ्यासाठी मरण्यापेक्षा आपल्या उद्देशासाठी जगा. आई बापाला दुःख देऊ नका, त्यांच्या जीवाला घोर लावू नका. तुम्हाला शपथ आहे मुंडे साहेबांची. आपण जर बघितलं तर Beed आणि लातूर या दोन्ही ठिकाणच्या या ज्या घटना होत्या त्याच्यातनं कार्यकर्त्यांचं प्रेम तर कळतच होतं, पण pankaja munde यांनी देखील त्यांची भावना सोशल मीडियावरतीच व्यक्त केली. pankaja munde यांचा बीडमध्ये पराभव का झाला याच्या कारणांचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये हे आपल्याला दिसून येतं की मराठा आरक्षणाचा मुद्दा हा बीडमध्ये प्रचंड गाजलेला होता. त्यावेळेला खरं तर बीडमध्ये आमदारांची घरं जाळलेली होती, मराठा आंदोलकांवरती केसेस करण्यात आल्या होत्या आणि या सगळ्याचाच फटका कुठेतरी पंकजा मुंडेंना पडला आणि हा जो रोष होता या रोषाचं रूपांतर मतांमध्ये झालं आणि ती मतं bajrang sonawane यांना मिळाली असा अंदाज बांधला जातोय. आपण जर बघितलं तर pankaja munde यांना अनेक ठिकाणून आघाडी होती, तर मात्र तरीही bajrang sonawane यांनी उरलेली जी मतं होती त्याच्यावर फोकस करत ती सगळी मतं मिळवली. मराठा आंदोलकांवरती जे गुन्हे दाखल झाले होते त्याच्यामुळे एक रोष होता, त्या रोषाची जी मतं होती ती देखील bajrang sonawane यांना मिळाली आणि म्हणूनच कुठेतरी pankaja munde यांचा पराभव झाला असं म्हटलं जात आहे. bajrang सोनवणेंचं जर आपण बघितलं तर bajrang sonawane हे खरं तर अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जायचे, मात्र bajrang sonawane यांनी अगदी शेवटच्या क्षणी तुतारी हातात घेतली आणि ते निवडणुकीसाठी रिंगणात उतरले. सुरुवातीला जो अंदाज बांधला जात होता की पंकजा मुंडेंना ही निवडणूक सोपी जाईल, तसं मात्र शेवटच्या क्षणी झालं नाही आणि bajrang sonawane हे विजयी झाले आणि pankaja munde यांचा पराभव झाला. पंकजा मुंडेंचा हा पराभव नक्कीच त्यांच्या स्वतःच्या जिव्हारी लागलाच आहे, मात्र त्याचबरोबर त्यांच्या कार्यकर्त्यांच्याही तो तितकाच जिव्हारी लागलाय. निवडणुकीतल्या या निर्णयाचे असे पडसाद उमटतील असं कुणालाच वाटलं नव्हतं, मात्र तसं घडलेलं आहे. या घटनांबद्दल तुम्हाला काय वाटतं तेही तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.